श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, दिवाळीपूर्वी तुमच्या घरातून या वस्तू काढून टाका, नाहीतर देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल. दिवाळीपूर्वी तुमच्या घरातून या गोष्टी काढून टाका, नाहीतर देवी लक्ष्मी तुमच्या घरात राहणार नाही. संपूर्ण घरात देवी लक्ष्मीचा वास होतो. पूर्ण झालेली कामेही उद्ध्वस्त होतात आणि जीवनातील प्रत्येक प्रयत्न अपयशी ठरतो. शिवाय जर तुम्ही दिवाळीपूर्वी तुमच्या घरातून या गोष्टी काढून टाकल्या नाहीत तर तुम्हाला तुमच्या दिवाळीच्या प्रार्थनेचे पूर्ण फायदे मिळणार नाहीत आणि आयुष्यात तुम्ही कधीही कल्पना न केलेल्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. प्रिय भक्तांनो, दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण मानला जातो. मुले असोत, महिला असोत, पुरुष असोत किंवा वृद्ध असोत, प्रत्येकजण दिवाळीच्या पवित्र सणाची आतुरतेने वाट पाहत असतो, जो दरवर्षी देशभर मोठ्या थाटामाटात आणि आनंदाने साजरा केला जातो. शिवाय दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येच्या दिवशी काळा पंधरवडा दिवाळीचा सण साजरा केला जातो. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान गणेशाची विशेष पूजा केली जाते, ज्यामुळे घरात संपत्ती, आनंद, समृद्धी आणि शांती येते. त्यामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता देखील निर्माण होते. प्रिय भक्तांनो, दिवाळीचा पवित्र सण हा भारत आणि जगभरात साजरा केला जाणारा सर्वात महत्त्वाचा सण आहे. दिवाळीचा सण अंधारावर प्रकाशाचा, अज्ञानावर ज्ञानाचा आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. दिवाळीचा प्रकाश त्या काळाचे देखील प्रतीक आहे जेव्हा आपल्या सर्व काळ्या इच्छा आणि विचारांचा नाश होतो, अंधार आणि वाईटाचा नाश होतो. हा प्रकाश आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहे. अशा परिस्थितीत दिवाळीचे महत्त्व केवळ धार्मिक उत्सवापुरते मर्यादित नाही, ते आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची प्रेरणा देखील देते. दिवाळीचा हा सण केवळ भगवान श्रीरामांच्या अयोध्येत परतण्याच्या आनंदासाठी साजरा केला जात नाही, तर देवी लक्ष्मीच्या आगमनाचे आणि समृद्धीच्या इच्छेचे प्रतीक आहे. हो, भक्तांच्या धार्मिक श्रद्धेनुसार असे मानले जाते की दिवाळीच्या दिवशी अयोध्येचे राजा भगवान श्रीराम चौदा वर्षांचा वनवास संपवून अयोध्येत परतले. या दिवशी अयोध्येतील लोकांची मने त्यांच्या राजाच्या आगमनाने आनंदाने भरून गेली. त्यांचे स्वागत करण्यासाठी अयोध्येतील लोकांनी तुपाचे दिवे लावले आणि संपूर्ण अयोध्या दिव्यांनी उजळून टाकली. अशा प्रकारे कार्तिक महिन्याच्या अंधाराच्या अमावस्येची ती रात्र दिव्यांनी उजळून निघाली आणि त्या दिवसापासून दिवाळीचा उत्सव सर्वत्र दिसून येतो.
अशा परिस्थितीत भक्तांनो, दिवाळीच्या सणाला आता काहीच दिवस उरले आहेत. लोक दिवाळीपूर्वीच घरांची स्वच्छता सुरू करतात. दिवाळीपूर्वी लोक दिवे आणि रंगीबेरंगी दिव्यांनी आपले घर सजवतात. दिवाळीमागे अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कथा आहेत ज्या या दिवसाचे महत्त्व आणखीन वाढवतात. याशिवाय असे मानले जाते की ज्या घरांमध्ये स्वच्छतेची विशेष काळजी घेतली जाते तिथे देवी लक्ष्मीचा वास असतो. अशा परिस्थितीत जर तुम्हालाही दिवाळीत देवी लक्ष्मी तुमच्या घरी यावी असे वाटत असेल, जर तुम्हाला देवी लक्ष्मी तुमच्या घरी घरात कायमची राहावी असे वाटत असेल तर तुमच्या घरातून अशा काही वस्तू फेकून द्या ज्यामुळे देवी लक्ष्मी घरात येऊ शकत नाही. हो भक्तांनो, शास्त्रामध्ये दिवाळीपूर्वी घरातून काही गोष्टी काढून टाकल्या पाहिजेत असे सांगितले आहे आणि या गोष्टी सहसा प्रत्येकाच्या घरा घरात आढळतात. जर तुम्ही दिवाळीपूर्वी तुमच्या घरातून या गोष्टी काढून टाकल्या तर सर्व समस्या, दुःख आणि वेदना नाहीशा होतात आणि तुमचे जीवन इतके आनंदी होईल की तुम्ही कधीही कल्पना केली नसेल. देवी लक्ष्मी तुमच्या घरात कायमचे वास करेल आणि असे म्हटले जाते की ज्या घरात देवी लक्ष्मी राहते त्या घरात कधीही धन आणि समृद्धीची कमतरता भासत नाही आणि माता आणि बहिणींसाठी कोणतेही काम अपूर्ण राहत नाही. अशा परिस्थितीत बंधू आणि भगिनींनो, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगेन की दोन हजार पंचवीसमध्ये दिवाळीचा शुभ सण कधी साजरा केला जाईल, देवी लक्ष्मी आणि भगवान गणेशाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता असेल, दिवाळीच्या सणापूर्वी घरातून कोणत्या वस्तू काढून टाकाव्यात हे देखील तुम्हाला कळेल, ज्यामुळे जीवनात शुभ परिणाम दिसतील आणि चालू असलेल्या समस्यांपासून मुक्तता मिळेल. घरातून गरिबीचे दुष्परिणाम दूर होतील आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारित होते, ज्यामुळे सुख, शांती आणि समृद्धी टिकते. याशिवाय तुमच्यापैकी काही भक्तांनी आम्हाला एक प्रश्न विचारला होता, दिवाळीच्या साफसफाईच्या वेळी आपण घरातून मृत व्यक्तीचे फोटो किंवा छायाचित्रे काढावीत की नाही, हे फोटो कुठे ठेवावेत? तसेच आणखीन एक प्रश्न होता की घरात सरडे येणे, प्रार्थना कक्षात प्रवेश करणे, काळ्या सरड्यांचे आगमन, घरात सरडे असणे हे काय दर्शवते, ते शुभ आहे की अशुभ? अशा परिस्थितीत हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिवाळीच्या सणाबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. या व्हिडिओने तुम्हाला सर्व समस्यांचा अंत केला जाईल. अशा परिस्थितीत सर्व माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओमध्ये माझ्यासोबत राहावे लागेल.
पण त्यापूर्वी जर तुम्हाला तुमचे जीवन आनंदी राहायचे असेल, तुम्ही निरोगी राहावे आणि देवी लक्ष्मी आणि भगवान गणेश महाराजांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावेत असे वाटत असेल तर तुमच्या भक्तीने या व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये भक्तीने आणि खऱ्या मनाने जय लक्ष्मी माता, जय गणेश महाराज लिहून भगवान गणेश आणि देवी लक्ष्मीप्रती तुमची भक्ती व्यक्त करा. याशिवाय ही माहिती तुमच्या मित्रांना, भावांना, बहिणींना, मोठ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळेल आणि त्यांनाही याचा फायदा होईल. तर प्रिय भक्तांनो, सर्वप्रथम आम्हाला कळवा की दोन हजार पंचवीसमध्ये दिवाळीचा शुभ सण कधी साजरा होईल, लक्ष्मीपूजन कधी होईल. तर भक्तांनो, यावेळी कार्तिक अमावस्या सोमवार वीस ऑगस्ट ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस वाजता सुरू होत आहे. ती मंगळवार एकवीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न वाजता संपेल. अशा परिस्थितीत भक्तांनो, दिवाळीच्या दिवशी निशिता काळाच्या दरम्यान पूजा करण्याची प्रथा आहे. अशा परिस्थितीत यावेळी दिवाळीचा सण सोमवार वीस ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. याशिवाय जर आपण प्रदोष काळातील लक्ष्मीपूजनाच्या शुभ मुहूर्ताबद्दल बोललो तर सोमवार वीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन मुहूर्त सात वाजून आठ मिनिट ते आठ वाजून अठरा मिनिटांपर्यंत आहे. त्याचा कालावधी एक तास अकरा मिनिट असेल. वीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळाची वेळ पाच वाजून सेहेचाळीस मिनिट ते आठ वा आठ वाजून अठरा मिनिटांपर्यंत असेल. तसेच वृषभ काळ सात वाजून आठ मिनिट ते नऊ वाजून तीन मिनिटांपर्यंत असेल. एकवीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिट ते बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत निशिता काळ असेल. एकवीस ऑक्टोबर रोजी त्याच निशिता कालावधीतील मुहूर्तात केले जाणारे लक्ष्मीपूजन देखील याच वेळी म्हणजेच एकवीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजून एकते एक्केचाळीस मिनिट ते बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत केले जाईल, ज्याचा कालावधी पाच पॉईंट एक असेल. तसेच सिंह लग्न वीस ऑक्टोबर एक वाजून अडतीस मिनिट ते एकवीस ऑक्टोबर तीन वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. याशिवाय जर आपण दिवाळी लक्ष्मीपूजनाच्या शुभ चोघडिया मुहूर्ताबद्दल बोललो तर प्रिय भक्तांनो, अपरांत मुहूर्त वीस ऑक्टोबर रोजी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिट ते पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. संध्याकाळचा शुभ वेळ म्हणजेच चार हा पाच वाजून सेहेचाळीस मिनिट ते सात वाजून एकवीस मिनिटांपर्यंत आहे. याशिवाय रात्रीचा शुभ वेळ म्हणजेच लाभ हा एकवीस ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजून एकवीस मिनिट ते बारा वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. तसेच पहाटेचा शुभ वेळ म्हणजे शुभ अमृत चार हा एकवीस ऑक्टोबर रोजी सकाळी एक वाजून एक्केचाळीस मिनिट ते ते सहा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत असेल. याशिवाय प्रिय भक्तांनो, मी तुम्हाला एक खास गोष्ट सांगते की हा दिवाळी सण सर्वार्थ सिद्धी योगात साजरा केला जाईल, जो खूप शुभ असेल. अशा परिस्थितीत दिवाळीच्या दिवशी खरेदी करू इच्छिणाऱ्यांसाठी हा काळ चांगला राहील, कारण सर्वार्थ सिद्धी योगात खरेदी करणे खूप शुभ आणि फायदेशीर आहे. असे म्हटले जाते की या शुभ मुहूर्तात केलेली काम यशस्वी होण्याची दाट शक्यता असते. म्हणून जर तुम्हाला एखादे नवीन काम सुरू करायचे असेल, मालमत्ता खरेदी करायची असेल किंवा मोठी गुंतवणूक करायची असेल तर दिवाळी हा एक अतिशय शुभ दिवस असणार आहे, जो तुम्हाला त्या कामात यश मिळवून देईल. तर आता आपण दिवाळीच्या सणापूर्वी घरातून कोणत्या गोष्टी काढून टाकल्या पाहिजेत यावर चर्चा करूया, जेणेकरून देवी लक्ष्मी घरात वास करू शकेल आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाहू शकेल, जेणेकरून घरात सुख, शांती, समृद्धी राहील आणि सुख आणि संपत्तीचे आशीर्वाद मिळतील. क्रमांक एक म्हणजे जुना किंवा तुटलेला झाडू. प्रिय भक्तांनो, झाडू हे केवळ स्वच्छतेचे साधन नाही तर ते लक्ष्मीचे प्रतीक आहे, कारण असे मानले जाते की देवी लक्ष्मी झाडूमध्ये वास करते. अशा परिस्थितीत झाडू घरातील घाण, गरिबी आणि नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्याचे काम करते. अशा परिस्थितीत बंधू आणि भगिनींनो, शास्त्रानुसार जुना तुटलेला किंवा जीर्ण झालेला झाडू वापरणे अशुभ आहे, कारण त्यामुळे घरात आर्थिक संकट आणि त्रास होऊ शकतो. म्हणून दिवाळीच्या शुभ सणापूर्वी घरातील तुटलेली आणि जीर्ण झालेला झाडू बाहेर फेकून द्या. धनत्रयोदशीला नवीन झाडू खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. जर तुम्ही धनत्रयोदशीला झाडू खरेदी करू शकत नसाल तर दिवाळीलाही झाडू खरेदी करू शकता. या दिवशी झाडू खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते. परंतु हे विशेषतः लक्षात ठेवा की संध्याकाळी चुकूनही झाडू खरेदी करू नका. असे केल्याने तुमची ही छोटीशी चूक मोठी चूक बनू शकते आणि तुमची ही छोटीशी चूक घरात गरिबी पसरवू शकते. क्रमांक दोन, तुटलेली भांडी. प्रिय भक्तांनो, स्वयंपाकघर हे सुख, समृद्धी आणि अन्नपूर्णेचे स्थान मानले जाते आणि स्वयंपाकघरात ठेवलेली भांडी जीवनाचा आधार असतात. अशा परिस्थितीत जर तुमच्या स्वयंपाकघरात भांडी असतील आणि ती भांडी तुटलेली असतील किंवा असे कोणतेही भांडी असतील जे घाणेरडे, जुने आणि तुटलेले असेल तर ते ताबडतोब घराबाहेर फेकून द्या, कारण अशी भांडी घरात ठेवणे आणि या भांड्यांमध्ये अन्न खाणे शास्त्र आणि वास्तू दोन्हींमध्ये निषिद्ध मानले गेले आहे. कारण मित्रांनो, अशी भांडी केवळ आर्थिक संकट निर्माण करत नाहीत तर कुटुंबावरही वाईट परिणाम करतात.
आणि अशी भांडी घरात ठेवणे म्हणजे गरिबीला आमंत्रण देण्यासारखे आहे. अशा परिस्थितीत जर तुमच्या घरात अशी भांडी असतील तर ती दिवाळीपूर्वी ताबडतोब घराबाहेर फेकून द्या. असे केल्याने तुम्हाला आई अन्नपूर्णा आणि देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद मिळतील. क्रमांक तीन, चकला बेलान. बंधू आणि भगिनींनो, स्वयंपाकघरात ठेवलेल्या रोलिंग पिन आणि रोलिंग बोर्डला विशेष महत्त्व आहे आणि प्रत्येकाच्या घरात एक रोलिंग पिन आणि रोलिंग बोर्ड असतो, कारण यापासून रोट्या बनवल्या जातात. अशा परिस्थितीत जर तुमच्या घरात वापरलेले रोलिंग पिन आणि तवा तुटले असतील तर त्याऐवजी नवीन रोलिंग पिन आणि तवा घाला, कारण तुटलेला रोलिंग पिन आणि तवा घरात ठेवणे अशुभ आहे. असे केल्याने गंभीर संकटे येतात आणि आनंद आणि सौभाग्य दुर्दैवात बदलू शकते. म्हणून त्याऐवजी नवीन रोलिंग पिन लावा. याशिवाय मी तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगते की रोलिंग पिन आणि तवा इतर कोणत्याही व्यक्तीला देऊ नये. वास्तुशास्त्रात या तीन गोष्टी देण्यास मनाई आहे. असे मानले जाते की स्वयंपाकघरातील या तीन वस्तू दुसऱ्याला दिल्याने तुमच्या घरातील लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरी जाते आणि अलक्ष्मी तुमच्या घरात वास करू शकते. क्रमांक चार, काच. मित्रांनो, घरात कोणत्याही स्वरूपात तुटलेली काच किंवा काचेची भांडी ठेवणे वास्तुशास्त्रानुसार अत्यंत अशुभ मानले जाते. यामध्ये तुटलेले आरसे, तुटलेल्या खिडक्या, तुटलेली भांडी किंवा कोणत्याही सजावटीच्या वस्तूंचा समावेश आहे. कारण मित्रांनो, तुटलेली काच ही नकारात्मक ऊर्जेचा एक शक्तिशाली स्रोत आहे, जी घरातील सकारात्मकता शोषून घेते आणि नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. जर घरात नकारात्मक ऊर्जा राहिली तर तुम्ही आयुष्यात पुढे जाऊ शकणार नाही. तुम्ही कोणतेही काम कराल तरी तुम्हाला अडथळ्यांना सामोरे जावे लागेल. ते काम नक्कीच कुठेतरी उद्भवेल. तसेच यामुळे कुटुंबातील सदस्यांमधील नातेसंबंधांमध्ये दुरावा आणि कलह निर्माण होऊ शकतो आणि नात्यांमध्ये कटुता निर्माण होऊ शकते, ज्यामुळे तुमचे नशीबही कमकुवत होऊ शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.